नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तेथे 24 तासात तसेच उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर बंगालच्या उपसागरात असलेलं जे डिप्रेशन आहे ते काल बनलेलं आहे आणि ते आज पहाटेच ओडिशाच्या दक्षिण किनारपट्टीला क्रॉस केलं आहे आणि आता ओडिशाच्या अंतर्गत भागांमध्ये ही सिस्टीम पाहायला मिळत आहे. या सिस्टमच्या प्रभावाने राज्यात मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या विभागामध्ये वाऱ्याचा वेग काहीसा वाढलेला पाहायला मिळेल आणि ही सिस्टीम हळूहळू पश्चिमेकडे सरकत आपल्या महाराष्ट्राकडे आज पोहोचण्याचा अंदाज आहे. या सिस्टमच्या प्रभावाखालीच राज्यात पाऊस होतो, याबाबत आपण या अगोदर ही अपडेट्स दिल्या होत्या आणि त्यामुळे आता पुराचा धोकासुद्धा वाढेल. आपण पुढे पाहूयाच, पण सध्या तुम्ही सॅटेलाईट इमेज पाहू शकता. या ठिकाणी सिस्टीम आहे. या सिस्टीमच्या पश्चिम भागांमध्ये विशेष करून जास्त पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. त्याच्यात महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र भागांमध्ये हवेचं जोड क्षेत्रसुद्धा दिसतंय. या ठिकाणी दोन प्रकारची हवा जी आहे ती एकत्र येताना दिसते, या ठिकाणी पाहू शकता. आणि त्यामुळे बाष्प वाढलेलं आहे, मेघगर्जना आणि पाऊस होतोय आणि उत्तरेकडचे कोरडे वारे सुद्धा आता हळूहळू कमीच प्रमाणात, जे उत्तरेकडचे कोरडे वारे आहेत ते फक्त नंदुरबारपर्यंत मर्यादित आहेत. आणि जशी सिस्टीम अजून पूर्वेकडे पश्चिमेकडे येईल तसं अजून जे बाष्पयुक्त वारे आहेत ते राज्याचा सर्व भाग व्यापतील आणि त्यामुळे राज्यात सार्वत्रिक पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी तो अतिवृष्टीसारखा बरसेल तर काही ठिकाणी तो मध्यम ते जोरदार असा प्रकारचा राहील. जर आपण सकाळची 8:45 वाजताची सॅटेलाईट इमेज पाहिली तर ज्या ठिकाणी हे जोड क्षेत्रासारखी स्थिती आपल्याला पाहायला मिळत होती तर त्याच भागांमध्ये बुलढाण्याचे पूर्व भाग, अकोल्याचे पश्चिमेकडील भाग, वाशिमचे पश्चिम भाग, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये हे अतिशय जोरदार पाऊस देणारे ढग दाटलेले आहेत. मेघगर्जना काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचे या सरी बरसत आहेत आणि त्यातल्या त्यात या ठिकाणी आधीच पुराचा धोका होता, पूरही आलेला आहे. लातूर असेल, नांदेडचे काही भाग असेल, परभणी, हिंगोलीतील भाग आहेत आणि पुन्हा एकदा या ठिकाणी पाऊस होतोय. सोलापूरमध्ये सुद्धा पाऊस होतोय, पण सध्या तीव्रता कमी आहे. पण जसा दिवस पुढे जाईल तसं सोलापूरकडील पावसाचा जोरसुद्धा वाढेल आणि सोलापूरमध्ये सुद्धा भयंकर पूर आलेला आहे आणि त्यामुळे येत्या 24 ते 48 तासांमध्ये किंवा त्याहून पुढे जसं पश्चिमेकडील पाणी येईल, घाटामध्ये सुद्धा जेव्हा पाऊस पडेल तर त्यामुळे सोलापूरमधील परिस्थिती गंभीर होऊ शकते. भीमा नदी पात्रात किंवा भीमेच्या सर्व ज्या उपनद्या आहेत या ठिकाणी सुद्धा पाण्याचा प्रवाह वाढण्याचा अंदाज आहे. बाकी आपण ते पुढे अंदाज घेऊयाच. बाकी अजून जर पाहिलं सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये तर सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी मध्यम संततधार पावसाचे ढग आहेत. त्यात कोल्हापूरमध्ये थोडेसे जोरदार पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. मुंबईच्या आसपासही रात्री जोरदार पाऊस झाल्याने आता कोकणातही ढगाळ हवामान आणि काही प्रमाणात पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. याउलट उत्तर महाराष्ट्र सध्या तरी कोरडा आहे, पण जसा दिवस पुढे जाईल रात्री उशिरा उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा पाऊस वाढण्याचा अंदाज हा दिसतोय.
विदर्भाकडे सध्या जोर कमी आहे, कारण जोड क्षेत्र जे आहे ते मराठवाडा विभागाच्या आसपास सध्या कार्यान्वित आहे, त्यामुळे मराठवाडा विभागातच विशेष जोर सध्या पाहायला मिळत आहे. आणि आपण येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर साधारणतः सर्वात प्रथम आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत जी सिस्टीम आहे ते चंद्रपूरवरती गडचिरोलीच्या आसपासच्या भागांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. तिथून पुढे ही सिस्टीम उद्या सकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव म्हणजे हिंगोली, परभणीच्या आसपास होणी सिस्टीम छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावच्या आसपासच्या भागांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. तिथून पुढे हे नाशिक होत परवापर्यंत हे पालघर, मुंबईच्या आसपासून अरबी समुद्रात पोहोचण्याची शक्यता ही दिसत आहे. किंवा थोडंसं याचा जो मार्ग आहे तो अशा प्रकारे थोडासा उत्तरेकडे जाऊ शकतो किंवा थोडासा दक्षिणेकडे सुद्धा येऊ शकतो. पण ज्या ज्या ठिकाणी सिस्टीम जाणार आहे त्याच्या पश्चिम आणि दक्षिण भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस असेल. तर सिस्टीमच्या आसपास पाऊस जोर कमी असतो, पण त्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये पाऊस जास्त प्रमाणात असतो. जर आपण आता पाहिलं तर या 24 तासामध्ये छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, अहिल्यानगर पूर्व, सोलापूरचे पूर्व भाग, धाराशिव, लातूर, परभणी, बुलढाणा, जालना, बीड या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा पाहायला मिळेल. आणि विशेष करून दिवसभर तर पावसाची शक्यता आहेच, पण रात्री उशिरा या ठिकाणी पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता दिसते. त्यानंतर रात्री उशिरा ते पहाटे नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा उत्तर भागांमध्ये पावसाचा जोर वाढेल. मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस किंवा काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. बाकी सातारा, सांगली, कोल्हापूर, पुण्याचे राहिलेले भाग आहेत, सोलापूर, अहिल्यानगरचे दक्षिण भाग या ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर विदर्भातही नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचा भाग असेल, लगतवरती नांदेड, हिंगोलीचे भाग आहेत, वाशिम, अकोला, अमरावती असे, वर्धा आहे. या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल, पण जो जोर असेल तो मराठवाडा विभाग आणि शेजारच्या मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये विशेष करून जास्त राहण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा पावसाचा जोर वाढेल. याही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या रात्री उशिरानंतर पाहायला मिळेल किंवा पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचे काही दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी मध्यम ते मुसळधार किंवा मध्यम ते जोरदार पाऊस या पाहायला मिळतील. आणि जसं आपण उद्याचा अंदाज जर घेतला तर उद्या जो पाऊस असेल तो मग नंदुरबार धुळेचे राहिलेला भाग, नाशिकचे पश्चिमेकडील भाग असेल, अहिल्यानगर पश्चिम, पुणे घाट असेल, रायगड, मुंबई, ठाणे, पालघरचा भाग असेल, या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी बरसण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे नाशिकमधील नद्या असतील, पुण्यातील नद्या असतील, यातून गोदावरी नदी किंवा भीमा नदी आणि त्याच्या उपनद्या आहेत त्यांमध्ये पाण्याची पातळी वाढेल आणि हे सर्व पाणी जे आहे सोलापूरकडे येईल, छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याच्या भागांमध्ये सुद्धा वाहेल. त्यामुळे पुराचा धोका हा अजून जास्त प्रमाणात वाढलेला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण रविवारी जो असेल इतर ठिकाणचा जो पाऊस आहे साधारणतः आपण म्हणू शकतो जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस हा रविवारी सुद्धा पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात सकाळ ते दुपारपर्यंत जोर राहू शकतो आणि इतर ठिकाणचा जो पाऊस असेल रविवारपासून कमी होण्याची शक्यता आहे. रविवारी आणि सोमवारी सुद्धा इतर ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता ही नाही. काही ठिकाणी थोडाफार पावसाच्या सरी बरसतील, पण पावसाचा जोर हा थोडाफार ओसरण्याचाच अंदाज दिसतोय. आणि जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार आज नांदेड, लातूर, धाराशिव मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. पालघर, नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. बाकी आज याच्यामध्ये अजून अपडेट्स आल्या तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण देऊ. 28 तारखेत जर इशारे पाहिले तर पुणे घाट आणि रायगड अतिवृष्टीचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणे, नाशिक घाट, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, बीड, धाराशिव, जालना आणि परभणी या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर संपूर्ण विदर्भ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मेघगर्जनेसह काही ठिकाणी पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली या ठिकाणी धोक्याचे इशारे मात्र हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.